मी युवा सेना तालुका प्रमुख असताना माझ्या इकडे माझ्या म्हणजे कार्यक्षेत्र जे आहे कामठी तालुका, त्यामध्ये कोराडी पॉवर प्लांट आणि जवळजवळ खापरखेडा प्लांट होता. त्यामध्ये आपल्या पक्षाच्या व्यतिरिक्त लोकांना जास्त वाव मिळत होता. म्हणजे कोणत्याही रोजगार संदर्भात असलं की आज जर एखादी नवीन कंपनी येत आहे किंवा नवीन टेंडर येत आहे, 100 लोकांचे येत आहे, तर आपले 5 मुलं पण नव्हते घेतले जात. त्यामुळे थोडी आम्हाला अग्रेसिव्ह भूमिका घ्यावी लागली. ते झालं. त्यानंतर मी जिल्हा प्रमुख झालो. जिल्हा प्रमुख झाल्यानंतर आपल्या इकडे आहे WCL म्हणजे रामटेक लोकसभा नागपूरमध्ये आपल्या इकडे कोळशाच्या खाणी भरपूर आहेत. त्यामध्ये पण कसं आहे, बाहेरच्या आलेल्या कंपन्या, जसा आपला जो होता 80% लोकल लोकांना रोजगार देण्यात यावा, त्यामधला कुठला पण एक पण नियम फॉलो होत नव्हता व आपल्या लोकल लोकांना रोजगार, जेवढे पण आम्ही आंदोलन केले आजपर्यंत लोकांच्यासाठी म्हटलं, त्याच्यामधले सर्वात जास्त आम्ही केले रोजगारासाठी. त्यामधले WCL मध्ये आम्ही जेवढ्या पण कंपन्या त्यांना जबरीने आपले लोक घेण्यासाठी आम्ही मजबूर केलं. ते आमचे आंदोलन फेसबुक वगैरेवर सर्वीकडे आहे, इंस्टावर वगैरे सर्वीकडे व्हायरलच आहे आंदोलन त्यावेळेस. त्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट अशी की आम्ही आजपर्यंत जेवढे आंदोलन केले ते प्लॅनिंग करून बरोबर व्यवस्थितरित्या केले. म्हणजे आमच्या एका पण पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यावर कधी केसेस लागली नाही. मी युवासेना प्रमुख असताना, म्हणजे युवासेना जिल्हा प्रमुख असतानाची गोष्ट सांगतो, म्हणजे मी ज्या वेळेपासून युवासेनेच्या जिल्हा प्रमुख बनलो त्यानंतर युवासेनेचे एवढे आंदोलन केले आम्ही, भरपूर आंदोलन केले, ठिकठिकाणी केले. कोणत्याही युवासेनेच्या व्यक्तीला जर आमच्या युवासेनेच्या पदाधिकाऱ्याला कुठे पण अगर कोणताही प्रॉब्लेम असली तर आम्ही डायरेक्ट जात होतो. म्हणजे आम्ही हा विचार नव्हतो करत की काय होईल काय नाही, म्हटलं आपला पदाधिकारी आहे याला काय प्रॉब्लेम आहे आपण तिथे पोहोचलो पाहिजे. या प्रकारे आम्ही प्रत्येक आंदोलन केले. युवासेनेच्या कधी कोणत्या पदाधिकाऱ्याला धक्का नाही लागून दिला आजपर्यंत. जे त्यावेळेला माझे पदाधिकारी होते ते आज पण माझ्यासोबतच आहे. असं नाही की ते तुटले बाबा, म्हणजे ते कुठेच नाही गेले. म्हणजे आज त्यावेळेला जेवढे पदाधिकारी होते 90% पदाधिकारी आज पण माझ्यासोबत आहेत, ते पदाधिकारी आहेत. मी युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी माझी नियुक्ती झाली. मी साहेबांना भेटायला गेलो. मला आदित्य साहेबांना भेटायला कमीत कमी समजून चला की 1 महिना तर भेटायला लागला आदित्य साहेबांना. सर्वात मोठा एक फरक सांगतो आहे, म्हणजे तो कारण ते नाही, फरक असा आहे की मी श्रीकांतजी आज आम्ही स्वतः श्रीकांतजी आम्हाला फोन करतात नाही, वर्षावर बोलवतात. म्हणजे मी माझ्या ज्या दिवशीपासून राजकारणामध्ये आलो त्या दिवशीपासून आज मी वर्षा पाहिला. म्हणजे गोष्ट सांगतो, वर्षा म्हणा किंवा रामगिरी म्हणा, या ठिकाणी आमच्या कोणत्याच पदाधिकाऱ्याला एंट्री सुद्धा नव्हती. त्यांचेच काही स्पेसिफिक लोक होते.
सर्वात मोठं कारण असं आहे त्याच्यामध्ये की मी वारंवार वारंवार सांगू सांगू थकून गेलो त्याला की साहेब आपल्या पदाधिकाऱ्यांकडे लक्ष द्या, आपल्याकडे shivsena स्ट्रॉंग होते. मी स्वतः युवा सेनेच्या नावाने ग्रामपंचायत लढवली, जिल्हा परिषद लढवली, युवा सेनेचे तालुका प्रमुख माझे ते होते, त्याच्यामधले चार तालुका प्रमुख, चारही तालुका प्रमुख नाही का आपले कॅन्डिडेट नसताना सुद्धा नाही का जिल्हा परिषद लढले, झेडपी लढले, आपले सेकंड रनर अप राहिले काही काही ठिकाणी. जसे आपले पारशिवनीमध्ये आपला सेकंड रनर अप राहिला आणि इकडे थर्ड रनर अप राहिला आपला युवा सेनेचे पदाधिकारी विदाऊट मदत. आपल्याला पक्षाकडून कोणतीच मदत नव्हती होत, काहीच नव्हती होत. आदित्य साहेब, उद्धव साहेब तो सोडून द्या, यांच्या कानापर्यंत कधी आमच्या गोष्टी पोहोचल्या की नाही माहित, पण त्यांच्या मध्यस्थी जे लोक होते ते स्पेसिफिक बक्षीस घेऊनच पदक वाटप करत होते. म्हणजे त्यांना असं काही वेगळे लोक पाहिजे होते की नाही का आपण आलो रे बाबा, आपण आले की आपलं काही थोडंसं जास्त झालं पाहिजे, काही आपल्याला थोडंसं लागलं, म्हणजे त्यांचेच कामं होत होते. आमचे कधी कोणत्या प्रकारचे कामं केलेच नाही. तर कामं पण आम्ही काही तुम्हाला काही कधी आम्ही धंदे नाही मागितले, कधी ठेकेदारी नाही मागितले, काही नाही. आम्ही फक्त मागितली एकच गोष्ट, रोजगार. रोजगारासाठी पण आम्हाला कधी कोणती मदत केली नाही, कोणत्याच प्रकारची मदत नाही केली. कधी कोणत्या मुलाचा काही विषय झाला तर आपण फोन कोणाला करायचे, हा पण एक व्यक्ती हक्काच्या व्यक्ती नव्हता आमच्याकडे युवा सेनेसाठी. युवा सेनेमधून आम्ही एवढं जिल्हा प्रमुख असताना, मी जिल्हा प्रमुख आहो, पण मी माझ्या बेसवर जेवढं करू शकत होतो तेवढं करू शकत होतो. पण आदित्य ठाकरे म्हणा किंवा वरुण सरदेसाई म्हणा किंवा कोणी पण म्हणा, मी नाव असं प्रत्येक म्हणतो महाराष्ट्राच्या स्तरावर असं पूर्व विदर्भातल्या एकाही व्यक्तीला कधी मानसन्मान मिळाला नाही. आमच्याकडून कोणी कार्यकारिणीवर घेतला नाही. मी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांना भेटली होती. मला साहेबांनी 3:30 वाजता भेटले वर्षावरती. तो माझ्या जीवनातला पहिला वेळ की मी वर्षावरती गेलो, साहेबांना भेटलो. साहेबांना सांगितलं की माझ्यासोबत एवढे एवढे पदाधिकारी, माझ्यासोबत पूर्व विदर्भातले 7 जिल्हा प्रमुख, 2 युतीचे जिल्हा प्रमुख आणि जवळजवळ 350 पदाधिकारी होते. मी साहेबांना यादी दाखवली. साहेब म्हणे ठीक आहे म्हणे, तुम्ही या म्हणे, शुभम म्हणे तू आपलं पद घे. मी पदा वगैरे साठी काहीच नाही बोलणं झालं. मला त्यांनी प्रवेश करून दिला नाही. ऍट अ टाइम मला युवा सेनेच्या राज्य कार्यकारिणीमध्ये घेतले. राज्यकारिणीत मला पण घेतले आणि माझ्यासोबतच्या एका व्यक्तीला त्याला पण राज्य कार्यकारिणीमध्ये घेतले. त्यानंतर आम्ही आज पाहत आहे की जो मानसन्मान तिथे आम्हाला 0 होता तो इथे 100% आहे. म्हणजे 90% पण नाही, 100%. प्रत्येक ठिकाणी अप्रोच, साहेबांची बोलाची स्थिती, म्हणजे आज कोणती गोष्ट असली तर साहेब आम्हाला सांगतात, मीटिंग वगैरे प्रॉपर फॉलोअप. आणि आम्हाला एक थोडीशी हिंमत पण आहे आज की आपण काही केलं तरी आपल्या मागे आपला श्रीकांतजी किंवा शिंदे साहेब गॉडफादर म्हणून उभे आहे. म्हणजे आपण जर कोणती व्हॅलिड गोष्ट आहे, आम्ही जर चुकत नाही आहोत तर आमच्यासोबत आमचे नेते उभे आहे, एवढी आमची हिंमत आहे. ते कधी हिंमत आम्हाला भेटलीच नाही. म्हणजे जेवढे पण आम्ही आंदोलन म्हणा किंवा काही करत होतो ते स्वतःच्या बेसवरच करत होतो, स्वतःच्या ताकदीवर करत होतो. इलेक्शन लढाच्या स्वतःच्या ताकदीवर लढा. त्यांनी तर असं वाऱ्यावर सोडून दिलं होतं. म्हणजे shivsena नागपूर जिल्हा पूर्ण वाऱ्यावर सोडली होती, त्यांना तर हे नव्हती. म्हणजे आम्ही कंप्लेंट करू करू थकलो.
की साहेब असं असं आहे, आपण इथे वाढवू शकतो, आपल्याकडे लोक आहे. मी तुम्हाला आज पण सांगतो की युवा सेनेकडे जेवढा युवा सेनेचा मॉब होता, आज थोडा कमी आहे पण आहे, तेवढा मॉब एका पण पक्षाच्या युथ संघटनेकडे नाही आहे. जरी आपले इथे लोकप्रतिनिधी कमी आहे तरी पण मी तुम्हाला पूर्ण पूर्ण हक्काने आणि पूर्ण काय म्हणतात आपल्या याच्यावर सांगतो ताकदीवरती की नाही काय, जेवढा मॉब युवा सेनेकडे आज आहे नागपूर जिल्ह्यामध्ये तेवढा एका बी युवा संघटनेकडे नाही आहे, एका पण नाही आहे. तरी पण आपल्याला कधी तिकडे मान सन्मान भेटला नाही, कोणती मातोश्री तर सोडूनच द्या, पण इकडेही कधी आले तर 10 मिनिटाची भेट नाही की बा पदाधिकारी आले, पदाधिकाऱ्यांशी भेट घ्यावं, पदाधिकाऱ्यांशी बोलावं की बा का प्रॉब्लेम आहे तुम्हाला, कधीच नाही. त्यांच्या मधातले ते बडवे होते तेच नाही का पूर्ण कन्व्हर्सेशन खराब करून ठेवलं होतं. यामध्ये माझा वाद पण झाला. मी असंही नाही की आपण चुपचाप राहणारे व्यक्ती आहोत. आपण जेवढे आले त्यांच्याशी वाद केला, आपण कधी कोणाशी मिळून मिसळून घेतलं नाही, कारण की जो व्यक्ती कामच नाही त्याच्यासोबत मिळून मिसळून करू का. त्यांनी मग म्हटलं की तुम्ही म्हटलं पद काय, पदात काढून घ्या, पदाचा काही विषय नाही. बरं, माझ्या कामाला पाहून बाकीचे जिल्हा प्रमुख माझ्या टचमध्ये होते पूर्ण पूर्व विदर्भातले, की आपण याच्यासोबत केलं पाहिजे. त्यामुळे मग आम्ही सामूहिकरित्या श्रीकांतजीची म्हणजे मी भेट घेतली एकट्याने श्रीकांतजीची, की श्रीकांतजी साहेबांना सांगितलं की साहेब असं असं आहे, साहेबांनी डेट दिली, त्या दिवशी मी जाऊन प्रवेश केला. पण आज आम्ही पाहतोय की आता सांगायची आवश्यकता नाही, तुम्ही एखाद्या छोट्याच्या छोट्या पदाधिकाऱ्याला विचारा युवा सेनेच्या माझ्या नागपूर जिल्ह्यातल्या, तो तुम्हाला सांगेल की नाही का आधी कसं होतं आज कसं होतं. आणि मॅक्सिमम युवा सेना आमच्याकडे आली, त्यांच्याकडे पदाधिकारी पद द्यायला नाही उबाठाकडे, म्हणजे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बनवण्यासाठी त्यांच्याकडे पदाधिकारी नव्हते, शाखा प्रमुख सोडून द्या, जिल्हा प्रमुख साठी पण त्यांच्याकडे पदाधिकारी नव्हते. गद्दार ते आरोप करताय जे तिथे आता गद्दार आहेत स्वतः, म्हणजे ज्यांनी स्वतः कधी पक्षाचे काम केलं नाही, म्हणजे तिथे राहणारे उबाठामध्ये राहणारे मॅक्सिमम पदाधिकारी असे आहेत जे निष्क्रिय आहेत, त्यांनी पक्षाचे कधी काम नाही केलं कधी. म्हणजे आमच्या इकडे पण जेवढे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत यांनी कधी आमच्या तरी आता मी जेव्हापासून युवा सेना शिवसेनेमध्ये आहे त्या दिवशीपासून पाहताय की तिथे थांबलेले पदाधिकारी यांचा सर्वात मोठा हात आहे नागपूर जिल्ह्यामध्ये युवा सेना shivsena खतम करण्यामध्ये, संपवण्यामध्ये सर्वात मोठा हात असणारे पदाधिकारी आज तिथे मोठ्या पदावरती आहे. याच्यावर ते गद्दार आम्हाला कसे म्हणू शकतात. आणि शिंदे साहेबांचे नेतृत्व तर आधी आम्हाला आधीपासून आवडायचे, परंतु कसं आहे कधी आम्हाला कोणी अप्रोच होऊ नाही दिलं साहेबांची. आम्हाला आधीपासून श्रीकांत शिंदे साहेब आवडत होते, वैद्यकीयच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे साहेब जे काम करत होते, युवामधून जर कोणी काम करत होतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आदित्य ठाकरे पण स्वतः काम नव्हते करत, पण युवा सेनेमध्ये युवा म्हणून जर कोणी काम करत होते ते एकटे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब होते, की जे युवा पण होते आणि काम पण करत होते.
आज ते साहेबांना गद्दार म्हणत आहे. परंतु जेव्हा भाजप शिवसेनेची युती तुटली तर आम्हाला स्वतःला वाटलं की नाही, आता हे गेलं नाही पाहिजे, कारण की आम्ही एक विचारसरणीशी बांधलेले लोक आहोत. आमची विचारसरणी जे आहे ते हिंदुत्वाची आहे. जर भाजपसोबत ज्या वेळेला तुटणं झालं आणि ज्या वेळेला आपण राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत जोडलो तर त्यांची विचारसरणी जे आहे, जसं समजलं की आमच्याकडे आले आदित्य साहेब तर शिवसेनेच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यापेक्षा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला जास्त मान सन्मान भेटत होता. म्हणजे आम्ही काय करायचे बा, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला मान सन्मान. वरतून कसं आहे, आपली जे हिंदुत्ववादी विचारसरणी आहे इथे कुठेतरी तडजोड होते, ते आपल्याला जमत नव्हते. आम्ही मधल्या काळामध्ये पूर्ण सायलेंट झालेलो होतो. ज्या वेळेला ही युती चालत होती आम्ही स्वतः राजीनामे देण्याच्या तयारीत होतो. ते तर आम्हाला शिंदे साहेबांनी एक रस्ता दिला. शिंदे साहेब ज्या दिवशी आम्हाला एवढा आनंद झाला की शिंदे साहेबांनी हे पाऊल घेतलं तर आता आपल्याला कुठेतरी जागा मिळेल. आम्ही मग जसा शिंदे साहेबांचा निर्णय झाला तुरंत मध्ये त्याच्या एक महिन्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर आम्ही शिंदे साहेबांना समर्थन दिलं. नागपूर जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला सांगत आहोत, श्रीकांत शिंदे शिंदे साहेबांची गोष्ट करता तुम्ही की साहेबांच्या फंड आहे फक्त या eknath shinde साहेब यांनी दिलेला फंडच नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यावेळेला पण जेव्हा आपली महाविकास आघाडीमध्ये होतो, साहेबांनी दिलेला फंड आहे, साहेबांनी डेव्हलपमेंट दिलं, साहेबांनी आपल्या लोकप्रतिनिधींना मानसन्मान दिला, आम्हाला मानसन्मान दिला, साहेबांनीच आमच्याकडे फंड दिला. नगरपंचायतीला एका एका नगरपंचायतीला 10-10 कोटी साहेबांनी त्यावेळेला दिले. म्हणजे जर पूर्ण शिवसेनेकडे अगर जर कोणाचे लक्ष असेल तर ते एकच नाव होतं, eknath shinde साहेब. त्यावेळेला पण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी संघटनेकडे कधी लक्ष दिलं नाही. त्यांनी संघटना पूर्ण वाऱ्यावर सोडली होती. फक्त फक्त आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर कोणी, जसं आता MLC election लागत आहे, ZP election लागत आहे, गोंदियामध्ये नगरपंचायत लागत आहे, तर त्याकडे लक्ष देणारे कोण? फक्त eknath shinde साहेब. फक्त eknath shinde साहेब लक्ष दिले. eknath shinde साहेबांनी लक्ष दिलं म्हणून गोंदियामध्ये नगरपंचायत निवडून आली आपली. शून्य असताना आपली नगरपंचायत तिथे निवडून आली. ते eknath shinde साहेबांचे काम आहे. तुम्ही इथे कम्पेअरच नाही करू शकत. म्हणजे 0 to 100 आहे. म्हणजे मी सांगतो ना की जर आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे शून्य आहे तर शिंदे साहेब आणि आपलं श्रीकांत शिंदे साहेब हे जे आहे ते 100% आहे. म्हणजे eknath shinde साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या स्वभावाला तुम्ही तिथे कम्पेअरच नाही करू शकत. आम्ही आत्ताची तुम्हाला एक रिसेंटली गोष्ट सांगतो. अधिवेशनामध्ये श्रीकांत शिंदे साहेब आले. श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांच्या PA through आम्हाला बोलवून घेतलं 3-4 लोकांना आणि फॅमिली सोबत आले श्रीकांत शिंदे साहेब, तरी आम्हाला बोलवून घेतलं. असं आमच्यासोबत जीवनात कधी घडलं नाही. आदित्य ठाकरे असो, आदित्य ठाकरे दूरची गोष्ट राहिली, त्याच्या खालचे जे लोक होते ते पण एवढ्या मस्तीमध्ये होते आणि एवढे मगरावले होते की याची हद नाही. एवढी मस्तीने एवढी अंगात आली होती यांच्या की ज्याची हद नाही. श्रीकांत शिंदे साहेब जेव्हा आले तर आम्ही साहेबांना बुके दिला, तर तो बुके श्रीकांत शिंदे साहेबांनी मुलाला दिला.
आज ते आम्हाला फॅमिलीचे एक आपल्या परिवारातला व्यक्ती समजते म्हणून एवढा मान सन्मान दिसते. आम्ही कधी आजपर्यंत कामाची अपेक्षा ठेवली नाही. आम्ही स्वतः काम करतो आणि आपल्याला 2 ते 2 नंबरचे काम आहे ना, वसुली पूर्ण वसुलीवाले त्यांच्याकडे जेवढे पण थांबले उबाठामध्ये फक्त याच्यासाठी थांबले का 2 पैसे येतील बाबा, आम्हाला तो विषय नाही. आम्ही आपल्या ठिकाणी बरोबर स्टेबल आहोत, आम्ही आपले कामं करतो. जे मदत लागते ते श्रीकांत शिंदे साहेब न मागता देतात. म्हणजे आजपर्यंत जेवढा फॉलोअप झाला साहेबाकडनं तो न मागता झाला. आम्ही कधी नाही मागितली कोणती गोष्ट, आवश्यकताच नाही पडली. एवढ्या वेळामध्ये मी मुंबईला, आज मी पूर्व विदर्भाच्या पदावर आहे तरी मुंबईला मी 5 ते 6 वेळा गेलो फक्त, कारण की आवश्यकताच नाही पडत आहे. साहेब सर्व गोष्टी पूर्ण करून देत आहे, सर्व गोष्टीच्या फॉलोअप होत आहे, मीटिंग ॲक्युरेट लागत आहे, कोणत्या गोष्टीचे प्रॉब्लेम नाही होत आहे, पदाधिकाऱ्याला काही प्रॉब्लेम नाही होत आहे. जर आम्हाला कोणत्याही इतर पक्षाच्या पण पदाधिकारीचा विषय असला तर आम्ही तर स्वतः सक्षम आहोत, पण जर मोठा विषय असला तर आमचे नेते दोन्ही eknath shinde साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब हे खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही पुराच्या वेळेला पूरग्रस्त स्थिती जेव्हा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली तेव्हा पाहिलं असेल की शिवसेनेच्या जर कोणी व्यक्ती काम करत होता तर तो एकटाच होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये, eknath shinde साहेब. गडचिरोली सारख्या एरियामध्ये जो आपले उद्धव साहेब, आदित्य साहेब याला भेट आहे, कधी गेले नाही त्या जमिनीला, म्हणजे आपण काय म्हणू त्याला, आपण वाळवंट जमिनीला शिंदे साहेबांनी सुपीक करून टाकलं. तिथे आज आपले लोकप्रतिनिधी निवडून येतात गडचिरोलीमध्ये. हा फक्त आणि फक्त eknath shinde साहेब करू शकतात. हे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये एवढी धमक नाही या गोष्टी करण्याची. जीवनामध्ये कधी त्यांनी पूर्व विदर्भाकडे दुर्लक्षच केलं आहे, लक्ष दिलंच नाही. त्यांच्यासाठी फक्त एकच गोष्ट महत्वाची होती, mumbai mumbai mumbai. मॅक्सिमम म्हणजे आता मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की युवा सेनेच्या कार्यकारिणीमधले 11 पैकी 10 सदस्य जे आहेत ते मुंबईचे, 11 पैकी 10 सदस्य आहे मुंबईचे. पूर्व विदर्भातल्या कोणत्या व्यक्तीला कधी स्थान दिलं? आज आम्हाला स्थान भेटलं म्हणून त्यांनी आमचे ऑपोजिटर तयार करायचे बा म्हणून पूर्व विदर्भातले लोक कार्यकारिणीमध्ये घेत आहेत. पण याच्या आधी कोणत्या व्यक्तीला कधी कार्यकारिणीत घेतलं, कोणत्या व्यक्तीला कधी सचिव बनवलं? एवढी मोठी जबाबदारी जे मी साधा व्यक्ती आहे ना, आपला कधी खानदानी परिवारामध्ये कधी कोणी आमदार खासदार नाही, अशा लो लेवलच्या बॅकग्राऊंड असलेल्या व्यक्तीला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, eknath shinde साहेबांनी आज पूर्व विदर्भाचे सचिव केले. याच्यापेक्षा मोठी गोष्ट अजून काय? हे त्यांना कधी जमलंच नाही. त्यांना एक स्पेसिफिक वर्ग पाहिजे होता की हेच लोक बनतील, हेच लोक बनतील, हेच लोक बनतील, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही बनेल.